आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार गटाचे नेते वैजनाथ ठाकूर यांच्याकडून सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. पाककला महिलांसाठी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. वैजनाथ ठाकूर हे सुनील तटकरे यांचे समर्थक म्हणून मानले जातात. वैजनाथ ठाकूर हे उरण मतदारसंघाचे नेते आहेत. तसंच आपल्या सामाजिक बांधिलकी जपणारे म्हणून त्यांची ओळख आहे. तसंच या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रायगडच्या उमाताई मुंडे यासुद्धा उपस्थित होत्या. तसंच उरण तालुका अध्यक्ष म्हणून कुंदा वैजनाथ ठाकूर यासुद्धा उपस्थित असल्यानं कार्यक्रमाची रूपरेषा मोठी करण्यात आली होती. एकूण स्पर्धक 43 होते. यामध्ये प्रथम क्रमांक सौ स्नेहा नितीन ठाकूर, चिरनेर. तृतीय क्रमांक सौ प्रणाली प्रवीण घरत, धुतुम. द्वितीय क्रमांक सौ राणी सागर ठाकूर, धुतुम. चतुर्थ क्रमांक सौ अर्पिता जगदीश जोशी, चिरनेर. सौ ज्योती सुरेश म्हात्रे, चिरनेर. उत्तेजनार्थ सौ अश्विनी ज्ञानेश्वर ठाकूर, धुतुम. तसंच विविध महिलासुद्धा कार्यक्रमासाठी सौ प्रीतमताई जाधव, महिला जिल्हा उपाध्यक्षा, सौ साक्षी धुमाळ, उरण तालुका उपाध्यक्षा, सौ सुलोचना सुरेश पाटील, प्राध्यापिका, छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, जासई, सौ भारती समाधान काटेकर, प्रमुख पाहुण्या, सौ सुगंधा सुभाष कडू, सौ जान्हवी मॅडम उलवे यासुद्धा उपस्थित होत्या. VikasNama, उरण.